नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे थोडासा, कारण की बऱ्याच ताईंचे, म्हणजे मी ज्या दुसऱ्या ताईंचे व्हिडिओ बघते त्या ताईंच्या व्हिडिओखाली बऱ्याच नवीन नवीन ताईंच्या कमेंट असतात की मला घरी बसून काहीतरी इन्कम मिळवण्याचा सोर्स सांगा, किंवा मी व्हिडिओ कसे बनवू, मला पण चॅनल ओपन करायचं आहे, मला पण काहीतरी करायचं आहे, किंवा घरी बसून काही काम असेल तर सांगा. तर मला मी सुद्धा असाच काही दिवसांपूर्वी मी पण असंच बऱ्याच ताईंना मेसेज करत होते की घरी बसून इन्कम मिळेल मिळण्याचं मला काहीतरी तुम्ही ऑप्शन सांगा म्हणून, किंवा चॅनल कसा ओपन करायचा वगैरे काय. कारण की सुरुवातीला जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की चला मी यूट्यूब चालू करेन, मग माझा यूट्यूब चॅनल लगेच ग्रो होईल आणि मग त्यातून मला इन्कम वगैरे मिळू शकतो, माझा ऑडियन्स वाढेल वगैरे, सबस्क्रायबर वाढतील आणि मला लगेच माझा इन्कम चालू होईल, असा विचार करून आपण आपलं लगेच यूट्यूब चॅनल क्रिएट करतो, व्हिडिओ तयार करतो, अपलोड करतो. पण यूट्यूबच्या जर्नीला वेळ लागतो. आपले जे ब्लॉग डेली ब्लॉगचे वगैरे कसं असतं, ब्लॉगच्या कॅटेगरीवरती डिपेंड असतं की आपलं चॅनल की कधी पट किती पटकन ग्रो होणार आहे आणि किती पटकन आपला वॉच टाईम वाढणार. आपण जर डेलीचे व्हिडिओ टाकत असाल तर असे भरमसाठ ढीग पडलेला आहे डेली व्हिडिओचे, त्यामुळे लोक ऑडियन्स बघून बघून कोणाचा बघणार आहे ना. आपण जर एकमेकांनी एकमेकींचे जर चॅनल बघितले, व्हिडिओ पाहिला तर आपला वॉच टाईम वाढू शकतो. तर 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 तसा सपोर्ट करा तुम्ही एकमेकांना. आणि राहिला विषय की अजून इन्कम मिळवण्याचा दुसरा काय ऑप्शन असेल तर मी आता मिशोवरून जे काम करते आहे ॲफिलिएटेड, मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला की त्या मी तो व्हिडिओ पण सांगेन कोणता व्हिडिओ आहे ते माझा, माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा ज्या ताईंना माहीत नसेल त्यांनी. तर ॲफिलिएटेड म्हणून मिशो मिशोचं एक ॲप आहे, मिशोनी स्वतः ते क्रिएट केलेलं आहे. तर त्या ॲफिलिएटेड मार्फत तुम्ही मिशोचे प्रोडक्ट सेल करू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही इन्कम मिळवू शकता. तर त्याची प्रोसेस वगैरे काय आहे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. एक ताईंची मला कमेंट आलेली आहे की व्हिडिओ बनवा, तर बनवणार आहे. आणि अजून एक ताई आहेत माझ्याकडे, त्या ताईंचं शॉप आहे कपड्यांचं, साड्यांचं. तर त्या ताईंचा माझ्याकडे नंबर आहे, त्यांच्या ग्रुपला आपण जॉईन व्हायचं आणि कस्टमरला आपण आपल्या स्टेटसला फोटो ठेवायचे आणि ते फोटो जर त्यांनी फोटो बघून जर आपल्याला कस्टमर प्राईज वगैरे विचारले तर आपल्याला आपण ती प्राईस सांगायची त्यांना. आणि आपण म्हणजे मधले सेलर आपण व्हायचं, रिसेलर रिसेलर आपण व्हायचं आणि प्रोडक्ट विकायचे आणि आपला इन्कम आपल्याला मिळतो. तर तर कोणाला त्या ताईंचा नंबर हवा असेल तर मला कमेंट करा, मी देऊन देईन आणि तुमचा घरी बसून तो एक इन्कम सुरू होईल. तर मला नंबरसाठी कमेंट करा. दुसरा व्हिडिओ पण बघा. बाय.